नशामुक्ती अभियान. संपूर्ण पृथ्वी आज एक जागतिक खेडं अर्थात ग्लोबल विलेज म्हणून ओळखल्या जात आहे आणि माणूस बुद्धितंत्राचं झपाट्यानं आदान प्रदान करत आहे. मात्र या बुद्धितंत्राला पंगू करणाऱ्या आणि टाळूवरचं लोणी खाऊ इच्छिणाऱ्या विकृतीही जगात आहे. नशा व्यसनाच्या माध्यमातून तारुण्याचा बळी घेत देशाच्या प्रबळ शक्तीवरच खाला घालण्याचा पुरेपूर प्रयत्न अशा विकृतींनी सुरू केला. त्याच पार्श्वभूमीवर भंडारा जिल्हा पोलिसांकडून जागर या नशामुक्ती अभियानास सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाद्वारे मुलं-मुलींना व्यसनापासून लांब ठेवण्याचे उपक्रम राबवले जातात, जसे निबंध स्पर्धा, रॅली, वक्तृत्व स्पर्धा, selfie with anti drug slogan, चित्रकला स्पर्धा, नाटक, पथनाट्य, वॉकथॉन, व्यसन विरुद्ध शाळा शाळांमध्ये सामूहिक प्रतिज्ञा, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती राबवण्यात येत आहे. शिवाय भंडारा पोलीसच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून ड्रग ट्रॅफिकिंग अँड अब्युजेस या घटनांवर आळा घालण्यासाठी क्यू आर कोड तयार करण्यात आला आहे. हे Q R code board Bhandara जिल्ह्यात हजाराच्या ठिकाणी ठळकपणे लावण्यात आले आहेत. यामुळे सुज्ञ नागरिकांना ड्रग संबंधित घटना थेट पोलिसांपर्यंत कुठल्याही धोक्याविना पोहोचवता येतील. भविष्यातील सशक्त भारतासाठी आणि तरुण तरुणींच्या उज्ज्वल भविष्यासाठी भंडारा पोलिसांकडून राबविला जात असलेला हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे, ज्याचा लाभ तरुण वर्ग घेत आहे. भंडारा जिल्हा पोलिसांच्या या समाजपूरक उपक्रमांमुळे भंडारा जिल्ह्यातील खेड्यापाड्यातील दुर्गम क्षेत्रातील तरुणाईला सबळ मार्गावर चालण्याचे आवाहन करण्यासोबतच त्या अनुषंगानं त्यांची तयारी सुद्धा करून घेतली जाते. त्याचमुळे भंडारा पोलिसांची कॅच लाईन, जनहिताची जबाबदारी, सुरक्षेची तयारी, भंडारा पोलीस समर्पक अशीच वाटते. त्याचे सुपरिणामही दिसायला लागले आहे.